चेअरमन नृसिंह सहकारी सूतगिरणी खानापूर, चेअरमन गोदावरी वरार चॅरिटेबल ट्रस्ट शंकरनगर, माजी गृहराज्यमंत्री तथा माजी खासदार नांदेड सन्मान्य भास्करराव पाटील खतगावकर साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात हजारो अशा समर्थकांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतात. त्यांच्या समवेत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी महापौर सन्मान्य ओमप्रकाश पोकर्णा साहेब यांचा सन्मान होतोय. यानंतर माजी वरिष्ठ उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती नांदेड, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड डॉक्टर मिलनकर निरंजन पाटील खतगावकर यांचाही पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर माजी उपमहापौर सरजीत सिंग गिल, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नांदेड राम पाटील राजूरकर, माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब पाटील खतगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी पाटील खतगावकर, सन्माननीय अशोक पाटील मुगावकर माजी उपसभापती आणि ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महत्वपूर्ण योगदान दिले असे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय भास्करराव भगवानराव भिलवडे साहेब यांचाही पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. याचबरोबर श्री राजू गंदीगुडे,
ए आशुतोष, फ्लॅश तरी खाली कर ना. Flash flash.
सन्माननीय श्री गणेशराव पाटील गरखेळीकर, सन्माननीय श्री राजू भगवानराव भिलवडे, सन्माननीय श्री बाबाराव भाले, सन्माननीय आनंदराव बिराजदार या सगळ्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतो.
रवि खतगावकर नाराज है क्या रे? रवि खतगावकर नाराज है क्या? रवि खतगावकर कहाँ पे है? पीछे नाम चार बार बोले उसका.
सन्माननीय राजू भिलवडे, सन्माननीय बाबाराव भाले, आनंदराव बिराजदार, साईनाथ निवळे, भीमरावजी जेठे, मंगलजी देशमुख, आरबी जाधव, दीपकजी पावडे, लक्ष्मीबाई आनंदराव शिवारेड्डी, पद्मीबाई चंद्रकांत देवारे, गणपतराव पाटील, सन्मान्य दीपकजी पावडे, याचबरोबर पक्ष प्रवेश करणारे भास्करराव पाटील भिलवडे, माधवरावजी मोरे, सुधाकरजी कोकणे या सगळ्यांचा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. सन्मान्य पवार, थोडस स्टेजवरची गर्दी कमी करा. सन्माननीय अशोकरावजी पाटील मुगावकर यांचाही पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या काही ठराविक आणि प्रातिनिधिक स्वरूपातील मान्यवरांचं मनोगत व्यक्त होतंय. यानंतर अशोक पाटील मुगावकर साहेब यांना विनंती, अगदी 2च मिनिटामध्ये आपलं मनोगत आपण व्यक्त करावं. अशोकराव पाटील मुगावकर साहेब.
आणि पक्ष प्रवेश करणाऱ्या असंख्य आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेल्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊया. सन्मान्य भास्करराव पाटील खतगावकर साहेब आज हजारोंच्या संख्येनं नांदेड परिक्षेत्रातील सगळ्याच कार्यकर्त्यांसमवेत इथं पक्ष प्रवेश करतायत. सन्मान्य श्री अशोकराव पाटील साहेब आपलं बरोबर, प्रदेश संघटक गंगाधरजी भांगे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर श्रीरामजी तोडके, सन्मान्य बच्चू यादव, डॉक्टर शीतल तोडके या सगळ्यांच्या हस्ते सन्मान्य आमदार अजितदादा पवार साहेब यांचा सन्मान इथं संपन्न होतोय. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी सांगू इच्छिते, या सगळ्या मान्यवरांच्या शुभहस्ते ओबीसी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सन्मान्य दादांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी दादांना सांगू इच्छिते की आज 50% जागा महिलांसाठी, 50% जागा पुरुषांसाठी होती, पण कार्यक्रमाच्या एक तास आधी 50% पूर्ण जागा महिलांनी हाऊसफुल झालाय आणि पलीकडे पुन्हा 25% जागा सगळ्या महिलांनी या ठिकाणी वापलाय आणि याचं संपूर्ण श्रेय दादांना जातं. कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये खळखळाट असताना फक्त भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दादांच्या नेतृत्वातून सगळ्या लाडक्या बहिणींचं स्वप्न पूर्ण होत आहे. सगळ्या लाडक्या बहिणींच्या बँकेमध्ये खाती झाल्या आणि या खात्यांमध्ये दादांनी पैसे सुद्धा दिले. राज्याच्या तिजोरीमध्ये खळखळाट असताना सुद्धा राज्याचं लाडक्या बहिणीचं आर्थिक नियोजन करण्याची धमक ज्यांच्या मनगटात आहे ते म्हणजे सन्मान्य नामदार अजित दादा. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण पुन्हा एकदा सन्मान्य दादांचं स्वागत या ठिकाणी करूया. आणि यानंतर आपलं मनोगत इथं व्यक्त करतायत सन्मान्य ओम प्रकाशजी पोकर्णा साहेब, त्यांना मी आमंत्रित करते. माजी आमदार नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काही वेगळ्या घटना घडतात, तुम्ही टीव्हीमध्ये बघता, पेपरमध्ये वाचता, कुठं रेडिओवर ऐकता आणि त्याच्यामुळं कुठंतरी मनाला वेदना होतात. शेवटी आपण हाडामासाची माणसं, सगळ्यांच्यामध्ये लालच रक्त आहे, पण कुठंतरी स्वतःची राजकीय पोळी भाजण्याच्या करता समाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याच्यातून समाज दुभागेल कसा, ह्याच्यातून विकास काय साधणार आहे आपण, ह्याच्यातून आपले काही शेतीचे प्रश्न सुटणार आहेत, ह्याच्यातून रस्ते, लाईट, पाणी तुम्हाला मिळणार आहे, ह्याच्यातून रोजगार मिळणार आहे, ह्याच्यातून उद्योगधंदे, मोठे मोठे उद्योगपती तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करायला येणार आहेत. जर आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब राहिलं तर उद्योगपती म्हणेल मला कशाला तिथे जायचंय, मी करोडो रुपये कारखान्याचं कर्ज काढलेलं आहे, मला त्याची परतफेड करायची आहे, मला व्यवस्थित कारखाना चालवायचा आहे. आणि त्यामुळं नांदेडकरांनो, माझ्या मराठवाड्यातल्या जनते हो, आज जिथं कुठं चुका चाललेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावतोय. परंतु आपण पण जे चुकत असतील त्यांना चार गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. अशा पद्धतीनं माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे. आज सन्माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि पोकर्णाजी, डॉक्टर मिनलताई या सगळ्यांनी आणि त्यांच्यावर असंख्य कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, त्यांच्यावर प्रेम करणारे नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करीनच, परंतु त्यांना पक्षाचा प्रमुख या नात्याने पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देईल. आणि भास्करराव, तुमच्या साक्षीनं तुम्ही निश्चितपणे माझ्यापेक्षा वडीलधारी आहात. वडीलधाऱ्यांचा आदर करणं, सन्मान करणं ही आपली महाराष्ट्राची रीत आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही ज्या अपेक्षा केलेल्या आहेत, मी तुम्हाला आणि तुमच्या बरोबर आलेल्या सर्व मान्यवरांना सांगेन की राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आपण आगीतनं उठलो फुफुटात पडलोय अशा प्रकारची वेळ मी आणि माझे कोणीही सहकारी या ठिकाणी येऊन देणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी तुम्हाला देतो. भास्करराव पाटील खतगावकर हे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन नाहीये. त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये जनतेच्या हिताकरता अनेक मोठी कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. त्यांचा अनुभव, त्यांची लोकसेवेची वृत्ती, त्यांचा उत्तम जनसंपर्क हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच बळ देणारं ठरणार आहे. त्याचप्रमाणे आमचे माजी आमदार ओम प्रकाश पोकर्णा यांनी आपल्या कार्यातून समाजाच्या विकासाच्यासाठी योगदान दिलेलं आहे. अनेक धार्मिक उपक्रमात देखील त्यांनी नेहमी नेतृत्व केलेलं आहे. त्यांचा आणि माझा अनेक वर्षाचा संपर्क आहे किंवा आमची ओळख आहे. ते जरी दुसऱ्या पक्षामध्ये होते तरी माझ्याकडे ज्यावेळेस यायचे त्यावेळेस आम्ही एकमेकाकडे नेहमी मानाने सन्मानाने चर्चा करायचो, आदराने त्या ठिकाणी बघायचो.
त्याचबरोबर आज पक्षामध्ये प्रवेश केलेले माझ्या मुलीसारखीच आहे डॉक्टर मिनल पाटील खतगावकर. त्या डॉक्टर जरी असल्या तरी त्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यामध्ये सक्रिय आहे. आताच त्यांनी आदिवासी समाजातली गोरगरिबांची मुलं शिकतात, त्या जे काही निधी राज्य सरकारकडनं महाराष्ट्रातल्या शिक्षण संस्थेला मिळाला नाही अशा प्रकारचं निवेदन मला दिलं. जवळपास 300-350 कोटी रुपये हे राज्य सरकारकडं थकलेले आहेत असं त्यांनी दाखवलं. मी आज संध्याकाळी मुंबईमध्ये पोहोचीन रात्री, मी उद्याच त्याच्याबद्दलची माहिती घेईन आणि जे आमच्या मुलीनं जी अडचण लक्षात आणून दिलेली आहे त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालेन. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नायगाव मतदारसंघातनं 80,000 मतं त्यांनी घेतली, त्यामुळे त्यांना चांगला जनाधार आहे. सासरे हे भास्करराव पाटील खतगावकरांचा आशीर्वाद आहे, त्यांचं लक्ष आहे आणि हे काही गोष्ट एवढा जनसंपर्क आपल्याला नाकारता येणार नाही. आज नांदेड जिल्ह्यातील अनेक हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी प्रवेश झाला असं जाहीर करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण अधिक मजबूत करूया, बळकट करूया, तरुणांना संधी देऊया, महिलांना संधी देऊया, नव्या चेहऱ्याला संधी देऊया, जुन्या नव्यांचा योग्य समन्वय साधण्याचं काम करूया आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा खऱ्या अर्थाने समाजातल्या सर्व जाती धर्माला आपलंसं करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे तुमचं माझं काम आपापल्या कृतीतनं झालं पाहिजे.